नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे आणि मुलांना नाश्त्यासाठी रोज काय बनवावा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडतच असेल आणि तोच तोच नाश्ता करूनही कंटाळला असेल आणि मॅगी नूडल्स खाण्यापेक्षाही आपण ज्या वर्षभरासाठी शेवया बनवून ठेवतो त्या शेवयांचा आपल्याला तिखट चटपटीत असा उपमा बनवायचा आहे. मस्त खायला चटपटीत आणि मोकळा सुटसुटीत हा शेवयांचा उपमा कसा बनवायचा ते पाहूयात. तर पाहू शकता इकडे मी 3 ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. याला आपल्याला उकळी घ्यायची आहे आणि बघा ह्या आहेत शेवया, ह्या शेवयांचा आपल्याला उपमा बनवायचा आहे. तर पाहू शकता आपण गावाकडे ज्या वर्षभरासाठी शेवया बनवून ठेवतो ना, की ज्या आपण गोड बनवून खातो त्या ह्या शेवया आहे. आणि ह्या ज्या आहेत ना तर त्या रव्याच्या शेवया आणि थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता बरेच जण ह्या मैद्याच्या सुद्धा बनवतो किंवा नुसत्या गव्हाच्या पिठात सुद्धा बनवतो, पण मी खास करून ह्या गोड पण बनवता येतील आणि तिखटही बनवता येतील. ह्या हेतूने काय केलं आहे की रवा आणि थोडंसं गव्हाचं पीठ बनवून ह्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यात आपल्याला तिखट उपमा बनवायचा आहे. तर बघा पाण्याला एक उकळी यायला लागली आहे. तर पाण्याला एक उकळी यायला लागली की थोडंसं त्यामध्ये तेल घालायचं आणि थोडं साधारण एक चिमूटभर काय करायचं मीठ घालायचं, म्हणजे शेवया वाफवल्यानंतर त्या चिकट होत नाही आणि एकमेकाला चिटकत नाही, मोकळ्या सुटसुटीत होतात त्यासाठी. तर पाण्याला एक उकळी आली की ह्या शेवया करायचं एक 5 मिनटं फक्त ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. वाफवताना एकदम पूर्ण वाफवायच्या आणि एक 80% वाफवायच्या आहेत. तर हे बघा आता हे आपण काय करूया की मिक्स करून घेऊया, असं खालीवरती करून घ्यायचं जेणेकरून शेवया पटकन वाफवल्या जातात. आता ह्या शेवया रव्याच्या असल्यामुळे याला वाफवायला वेळ लागत नाही, एका उकळीमध्ये सुद्धा त्या छान अशा वाफवल्या जातात. तर हे बघा पाहू शकता आता ह्या मस्त ते ह्या मी वाफवून घेते. तर याच्या आंबट शेवयासुद्धा करतात किंवा गोड शेवया नुसत्या अशा वाफवून त्यामध्ये साखर, तूप आणि दूध घालून सुद्धा खाल्ल्या जातात. तर ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या नाश्त्यासाठी खूप छान असा हा शेवयांचा उपमा आहे. तर ह्या शेवयांचा आपण उपमा बनवणार आहोत. तर कोणी कोणी हा तिखट शेवयांचा उपमा खाल्लेला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर पाहू शकता ते ह्या वाफवून झालेल्या आहेत. हे बघा छान आता ह्या वाफवून घेतलेल्या आहेत. आपण गॅस काय करूया बंद करूया आणि काय करायचं आहे की लगेच ह्या एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. आणि याच्यावरती काय करायचं आहे त्या मोकळ्या सुटसुटीत व्हावं, एकमेकाला चिटकू नये म्हणून याच्यावरती लगेच काय करायचं आहे की थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की पटकन थंड तर होतच, पण त्या शेवयांचा उपमा केल्यानंतर तो चिकट होत नाही काही नाही आणि मोकळा सुटसुटीत होतो. आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवूया, तोपर्यंत बाकीचं साहित्य आपण चिरून घेऊया. तर चला हे थंड होण्यासाठी मी ठेवते. तर पाहू शकता आता हे शेवया जे आहेत ना थंड झालेल्या आहे, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं. मग याचा काय करायचं आहे की उपमा बनवायचा आहे. तर थंड झालेले आहे थोडेसे, तर बघा मोकळे सुटसुटीतसुद्धा झालेले आहे. तर साहित्य पाहू शकता, 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, हे गाजर आहे बारीक चिरून घेतलेले आहे. इथे तुम्ही वाटाणा घेऊ शकता किंवा शिमला मिरचीसुद्धा घेऊ शकता, कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडासा लसूण घेतलेला आहे बारीक चिरलेला, शेंगदाणे आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर साहित्य रेडी आहे. तर चला शेवयांचा उपमा करून घेऊ. तर चला आता उपमा करण्यासाठी अगोदर आपण थोडंसं तेल टाकूया आणि तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे की याच्यामध्ये शेंगदाणे जे आहे ते लालसर असे छान परतून घ्यायचे आहे.
अगदी जसं आपण रव्याचा उपमा बनवतो अगदी तसाच आपल्याला हा शेवयांचा उपमा बनवायचा आहे आणि एकदम छान लागतो. अगदी पहिल्यांदा जरी बनवला तर तुम्ही कधीच गोड शेवया खाणे इतक्या छान ह्या तिखट शेवया लागतात आणि तसे तुम्ही सुद्धा बनवून खाशाल. तर तेवढा शेंगदाणे छान असे लालसर परतून झालेले आहे. आता टाकूया कढीपत्ता फोडणीसाठी, बारीक चिरलेला लसूण आणि 5 हिरव्या मिरच्या अशा थोड्याशा मी लांब कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकूया आणि छान असं परतून घेऊया. आता कढई लोखंडाची असल्यामुळे मी याच्यामध्ये मोहरी आणि जिरे सर्वात शेवटी टाकलेलं आहे. 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे. आता हे छान आता फोडणी परतून घेऊया. मिरची आणि कढीपत्त्याची छान अशी फोडणी झाली की याच्यामध्ये आपण टाकायचे आहे मीडियम 2 आकाराचे कांदे घेतले होते बारीक चिरलेला तो. आता कांदा छान असा आपण परतून घेऊया. तरी बघा कांदा छान असा परतला आहे, पाहू शकता. कांदा छान असा परतून झाला का त्याच्यामध्ये आपण थोडेसे मी गाजर घेतले होते कट करून ते टाकूया. तर तुम्ही इथे वाटाणा किंवा शिमला मिरची सुद्धा याच्यामध्ये घालू शकता आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला तो टाकून घेऊया. आता हे छान असं आपण एक परतून घेऊया, ते व्यवस्थित शिजवून घेऊया टोमॅटो याच्यामध्ये. तर हे बघा आता मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर चला झाकण काढून पाहूया. तर पाहू शकता ते छान आता व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. हे बघा मस्त असं. चला ते छान असं परतलं गेले. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हळद पावडर किंवा इथे तुम्ही आता आहे ना मॅगी मसाला टाकून सुद्धा ह्या शेवयांचा उपमा करू शकता. कारण लहान मुलांना बघा की मॅगी आणि नूडल्स खूप आवडतं, त्यामुळे अगदी मॅगी मसाला जरी वापरला तर याची चव जी आहे ती मॅगीसारखीच लागेल. तर इथे मी एकदम साधं बनवलेलं आहे, हळद पावडर टाकलेलं आहे, ह्याही सुंदर लागतात. तर चला आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, सगळं मिक्स झालं की आता ज्या शेवया आहेत ना त्या याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आता ह्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, गरम टाकायच्या नाहीये, पूर्णपणे थंड होऊन द्यायच्या म्हणजे त्या मोकळ्या सुटसुटीत होतात आणि चिकट होत नाही. तर चला आता चवीनुसार याच्यामध्ये टाकूया मिक्स. आणि आता फक्त आता हे काय करायचं आहे की आपल्याला परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच खाण्यासाठी तयार होतात. अगदी 5-10 मिनिटात तुम्ही या शेवयांचा उपमा बनवू शकता. आणि रोज रोज तुम्ही रवा, पोहे, इडली, डोसा खाऊन कंटाळला असेल आणि मुलांना सुद्धा आता सुट्ट्या आहेत नाश्त्यासाठी सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस सुद्धा काही ना काही लागतं आणि तेच तेच नाश्ता करून कंटाळला आणि मॅगी आणि नूडल्स खाण्यापेक्षाही पौष्टिक असा हा शेवयांचा उपमा आहे. बघा आता उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे ना ह्या शेवया बनवल्या जातात आणि वर्षभरासाठी या स्टोअरसुद्धा केलं जातं. 5-5 6-6 किलो लोकं बनवतात आणि कोणाला जर आवडत असेल तर आंबरस शेवया बनवल्या जातात. आपण आंबरस शेवयाचा सुद्धा व्हिडिओ जो आहे मी गेल्या वर्षी अपलोड केला होता, ह्या वर्षीसुद्धा मी चॅनलला अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की पहा. आणि याच्या गोड शेवयासुद्धा बरेच जण खातात, पण ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी हा खास तिचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, जेणेकरून तुम्ही तिखट उपमासुद्धा बनवू शकता अगदी मोकळा सुटसुटीत. तर बघा हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तर हे आता आपल्याला शेवयांचा उपमा जो आहे ना तयार झालेला आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेली मी कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकलेला आहे. व्हिडिओ शूट झाला नव्हता.
पण याच्यामध्ये टाकलेला आहे. तर बघा, मस्त आणि मोकळा सुटसुटीत पाहू शकता, अजिबात चिकट नाही, काही नाही. मस्त ह्या शेवयांचा उपमा तयार झालेला आहे. तर कोणी कोणी ह्या शेवयांचा तिखट उपमा खाल्लेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला शेवयांचा उपमा खायला आवडेल की मॅगी आणि नूडल्स खायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, मस्त असा हा शेवयांचा उपमा तयार झालेला आहे. मॅगी आणि नूडल्स हे आहे ना कधीतरी खायला छान लागतं, पण नेहमी खाणे हे शरीराला घातक आहे. पण ह्या शेवयांचा उपमा जो आहे तो एकदम पौष्टिकसुद्धा आहे आणि मुलं नक्कीच आवडीने खातील. इतका छान हा शेवयांचा उपमा बघा की मस्त तयार झालेला आहे आणि मस्त असा मोकळा सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. तर हे बघा, मस्त असा हा चटपटीत आणि दिसतोच नाश्ता खाऊन कंटाळला असेल तर हा खास शेवयांचा उपमा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. झटपट तर होतोच, पण चवीला सुद्धा इतका जबरदस्त लागतो की एकदा खाल्ली की चवही विसरणार नाही, काही नाही. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालेलं आहे.